आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनकल्याण मराठी पत्रकार संघाची राज्य कार्यकारिणीची बैठक आज निफाड येथील हॉटेल गुलमोहर येथे आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अनवर पठाण व बाळासाहेब असवले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्य अध्यक्ष रफिक सय्यद हे होते. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षपदी देविदास बैरागी यांची एकमताने निवड करण्यात आली, तर महाराष्ट्र राज्य कार्य अध्यक्षपदी बुलढाणा जिल्ह्यातील किरण मोरे यांची, तर राज्य उपाध्यक्षपदी शिर्डी येथील पत्रकार राजकुमार जाधव यांची, तर राज्य सल्लागारपदी अनवर पठाण व बाळासाहेब असवले यांची, तर राज्य संपर्क प्रमुख पदी किरण कुमार आवरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर महिला राज्य अध्यक्षपदी मनीषा पवार यांची निवड करण्यात याबाबत जनकल्याण मराठी संघ संचलित पोलीस मित्र समितीच्या राज्य अध्यक्षपदी आनंदानी, दिव्यांग सेवा समितीच्या राज्य अध्यक्षपदी सुखदेव फुलधर, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या राज्य अध्यक्षपदी कल्याणी धोंडगे यांची नियुक्ती करण्यात आली. जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या उत्तर महाराष्ट्र कार्य अध्यक्षपदी मच्छिंद्र साळुंके यांची, तर नाशिक जिल्हा अध्यक्षपदी रामभाऊ आवारे यांची, तर अहिल्यानगरच्या जिल्हा अध्यक्षपदी संदीप काळे यांची, तर गडचिरोलीच्या जिल्हा अध्यक्षपदी जगदीश कनके यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच किरण कुमार आवरे यांची राज्य संपर्क प्रमुख म्हणून, तर योगेश कर्डिले यांची नियुक्ती सहसंपर्क प्रमुख म्हणून करण्यात आली. समीर शेख यांची नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी, तर दिनेश पगारे यांची नियुक्ती पोलीस मित्र समिती यांच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. नाशिक शहर कार्याध्यक्षपदी किरण घायदर यांची नियुक्ती करण्यात आली. नाशिक शहर उपाध्यक्ष पदावरती विशाल गुंजाळ, शहर संघटकपदी फिरोज पठाण यांची नियुक्ती करण्यात आली. निफाड तालुका अध्यक्षपदी सुनील क्षीरसागर, तर दिंडोरी तालुका अध्यक्षपदी सुरेश सुरासे, बागलाण तालुका अध्यक्षपदी सचिन सोनवणे व तालुका उपाध्यक्षपदी हरिकृष्ण भास्कर यांची एकमताने निवड करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी नाशिक, सटाणा, निफाड, दिंडोरी, शिर्डी, अहिल्यानगर, नांदगाव येथील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.